हा व्हिडिओ व्हिडिओ.
हे पकडो ना. भाऊ, एक मिनिट, एक. दुसऱ्यांदा आपण विजय झालात, काय सांगा?
मी सर्वप्रथम चंद्रपूरच्या जनतेचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो की त्यांनी भारतीय जनता पार्टी महायुतीवर विश्वास ठेवत जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मताधिक्याने या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला विजय दिलेला आहे. वारंवार असं बोललं जात होतं की चंद्रपूरमध्ये जे उत्साहाचं वातावरण होतं त्या वातावरणाचा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये फरक पडत पाच सीट आमच्या या जिल्ह्यामधून विजयी होत आहे. हे भारतीय जनता पार्टीकरता, महायुतीकरता अत्यंत महत्त्वाचा असा हा क्षण आहे. निश्चितपणे महायुतीचं सरकार या ठिकाणी राज्यामध्ये येणार आहे आणि यापुढच्या सर्व निवडणुका भारतीय जनता पार्टी महायुती या जिंकणार आहे.
भाऊ भाऊ.
याचं श्रेय भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते आणि मायबाप जनतेला या ठिकाणी मी याचं.